शहादा येथे संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन रॅलीचे जल्लोषात स्वागत. शहादा येथे विजयादशमी उत्सवनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन रॅली काढण्यात आली. यावेळी विविध भागात पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन रॅली काढण्यात आले. संचलनाचे समारोप तालुका खरेदी विक्री संघाच्या प्रांगणात करण्यात आला. यावेळी सुनीता रावताडे, बालरोग तज्ज्ञ प्रदीप पाटील, निलेश गर्दे यांच्यासह आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन काढण्यात आले. विविध भागात संचलनाचे स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. महिला भगिनींनी देखील पुष्पवृष्टी केली. मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त करीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचा आढावा घेतला. तसेच संघाचे एकूणच तालुका संघचालक डॉक्टर हेमंत सोनी यांनी आभार मानले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली आणि आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ शंभर वर्ष आज पूर्ण होत आहे. हिंदू समाजाचं संघटन, हिंदू समाजात पौरुषार्थ जागरण आणि राष्ट्राचं परम वैभवाप्रत नेण्यासाठी आपली ही संघटना सुरू झाली. आणि आज जे छोटंसं रोपटं लावलं होतं डॉक्टर हेडगेवारांनी, त्याचं एक विशाल वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि आज आपण इथे विजयादशमीसाठी जमलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा विजयादशमीचा शताब्दी महोत्सव आपण साजरा करतो आहोत. आणि त्या निमित्ताने एक संपूर्ण शहादे शहराचं एक संचलन आपण यावेळेस आपण संचलनाचा एक कार्यक्रम केलाय. आणि आपण शहाद्यातील एक सर्व वस्तींमधनं आपण संचलन नेलं आणि मेन रोड पासून आपण या खरेदी विक्रीचा प्रांगणात संचलन आणलंय. यानंतर आपल्याला प्रगट महोत्सवाला आता यात जायचंय. प्रगट महोत्सवामध्ये आता संचलनानंतर सर्व आता एकत्र येतील, संपद होईल, नागरिक आणि सर्व स्वयंसेवक यांचं एकत्रीकरण होईल आणि प्रगट महोत्सवाला प्रारंभ होईल. यासाठी क्षेत्रीय प्रचारक निलेशजी गद्रे आपल्या प्रगट महोत्सवाला बौद्धिकासाठी आलेले आहेत आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रदीपजी पटेल, सुनीताताई राऊत असे आपल्याला लाभलेले आहेत. मी डॉक्टर हेमंत करुणाशंकर सोनी, शहादा तालुका संघचालक म्हणून माझ्याकडे जबाबदारी.